रविवारी सायंकाळी सुमारे दीड तास मनमाड शहर आणि परिसरामध्ये विजांचा कडकडाट व मेघगर्जनेसह मृगाचा मुसळधार पाऊस झाला. मात्र त्यामुळे वातावरण कमालीचे बदलले आहे. उकाडा कायम असून तापमानातही वाढ असल्याने मनमाडकर हैराण झालेत. रविवारी दुपारी शहराचं तापमान छत्तीस अंशावर पोहोचले. मात्र सायंकाळी झालेल्या पावसानं शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. कालपासून सुरू झालेल्या मृग नक्षत्राच्या दमदार पावसाची हजेरी शहर व परिसरात लागल्यानं शहरातील उंच सखल भागात पाणीच पाणी झाले व वीज पुरवठाही बऱ्याच वेळ खंडित झाला. रेल्वेच्या अंडरपास ब्रिजमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्यानं त्यातीलही वाहतूक रात्रीपासून बंदच आहे. मात्र यापुढेही जोरदार पावसाची गरज व्यक्त केली जाते. शहर व परिसरात अजूनही उकाडा कायम आहे. मृग नक्षत्र सुरू झाल्यानं यापुढे दमदार पावसाची अपेक्षा व्यक्त केली जाते.